Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यात वासरावर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आल्याची घृणास्पद घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीने मुक्ताईनगरात कडकडीत बंद पाळण्यात येत असून याला चांगला प्रतिसाद लाभला आहे. तर आंदोलकांनी त्या आरोपीचे घर बुलडोझरने जमीनदोस्त करण्याची मागणी केली आहे. पहा याबाबतचा वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
वरिष्ठ अधिकारी काही गटविकास अधिकारी यांनी आम्हाला येऊन त्यांच्याकडे आम्ही निवेदन सोपवलं होतं आजच्या तारखेत 16 तारखेला. त्यांनी आम्हाला त्याच्यावरती प्रत्युत्तर म्हणून एक लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे गटविकास अधिकारी यांनी, आणि एक पत्र त्यांनी भूमी अभिलेख अधिकारी यांनाही दिलं आहे की त्वरित सदरील तरुणाच्या जागेची मोजणी करून त्यांना अहवाल पाठवा गटविकास अधिकारी यांना. आणि त्यांनी आम्हाला 22 तारखेपर्यंत समोरच्या तरुणाचं घर नास्तानाबूत करण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या पत्राद्वारे आम्ही 22 तारखेला नक्कीच कारवाई होईल या पत्रावरती विश्वास ठेवून आम्ही आमचं जे ठिय्या आंदोलन उभं केलं होतं ते 22 तारखेपर्यंत थांबवलेलं आहे. 22 तारखेच्या आत सदरील व्यक्तीच्या तरुणावरती घरावरती बुलडोजर न चालल्यास पुन्हा हे आंदोलन त्याच स्वरूपात, याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात परत आम्ही त्याचप्रमाणे करू.
काही मुक्ताईनगरमधील मुस्लिम समाजाने पण आरोपी विरोधात पोलिसांना निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल काय?
नाही, ही लढाई एखाद्या विशिष्ट समाजाची नाहीच आहे, ही एखाद्या घृणवृत्तीच्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या एखाद्या वृत्तीच्या विरोधात होती. एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करून एक तर एखाद्या विशिष्ट समाजावरती टीका करण्यासाठी आंदोलनच नाही आहे. मुळात माणुसकीला काळीमा फासणारं लज्जास्पद कृत्य काही हरामखोर लोकांनी हे केलं आहे, त्यावरती मुस्लिम समाजाने पाठबळ दिलं आहे की अशा व्यक्तींना भारतातून बाहेर हकलले पाहिजे, अशा लोकांच्या घरं पाडण्यास त्यांची ना हरकत आहे. मुस्लिम समाजाने इथे येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला, म्हणून प्रशासनालाही आम्ही परत विनंती केली की सर्व लोकांची जर मागणी आहे तर काहीच अडचण नाही अशा हरामखोर लोकांचे घरं नास्तानाबूत करण्यासाठी, आणि सदरील घर तरुणाचं ते अतिक्रमणमध्ये घर आहे म्हणून ते पाडण्यास काही कोणतीही हरकत नाही आहे.
बेलसवाडी गावामधील पण आज काही लोकांनी म्हणजे ग्रामस्थांनी पण आज पोलिसांना निवेदन दिलेले होते.
बेलसवाडी येथील ग्रामस्थांनी प्रशासनावरती विश्वास ठेवून काही दिवस आम्ही आंदोलन केलं होतं, ते आमच्या आंदोलनात सहभागी होते. पण आज दिवसावर दिवस 2 दिवस उलटून गेल्यानंतर बेलसवाडी येथील ग्रामस्थ आंदोलनाला भेट दिल्यानंतर त्यांनी परत मुक्ताईनगर पोलीस स्टेशन तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन परत आम्ही आंदोलन चालू करतोय. त्यांनी तिथे बेलसवाडीला आंदोलन चालू केलं होतं, पण नंतर गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या पत्रानुसार की 22 तारखेअखेरपर्यंत आम्ही त्यांचं ते अतिक्रमण हटवू, त्या हेच पत्र त्यांनाही मिळालेलं आहे बेलसवाडीवाल्यांना, ग्रामस्थांना. त्यांनी आंदोलन थांबवून 22 तारखेपर्यंत स्थगिती दिली आहे. कारण की भूमी अभिलेख अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे गटविकास अधिकारी यांनी, तर त्यांना मोजणीसाठी समोरील पत्रव्यवहार करण्यासाठी त्यांनी 6 दिवसाचा कालावधी मागितलेला आहे. त्यांच्या शब्दांचा आणि त्यांच्या पत्रांचा मान ठेवून आम्ही 22 तारखेपर्यंत आमचं आंदोलन थांबवलेलं आहे. 22 तारखेच्या आत कारवाई न झाल्यास पुन्हा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करून आंदोलनास पुन्हा सुरुवात होईल, हेही त्यांना आम्ही सांगितलेलं आहे गटविकास अधिकारी यांना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.